श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनेलमध्ये स्वागत आहे. बघा, जसं की आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जून महिना लागताच सर्वांना आषाढी वारीची ओढ लागत असते. मजल दर मजल करत पंढरपूरकडे चाललेली पावलं विठ्ठल भेटीसाठी आतुर झालेली असतात. तर मंडळी, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी प्रस्थान वेळापत्रक आलेले आहे, तर आपण ते सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी गुरुवार 19 जून रोजी रात्री 8 वाजता आळंदीमधून प्रस्थान करेल. रात्रीचा मुक्काम गांधीवाडा दर्शन मंडप इमारत आळंदी संस्थान येथे असणार आहे. त्यानंतर शुक्रवार रोजी 20 तारखेला पालखीचे प्रस्थान आळंदीवरून पुण्याकडे होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा भवानीपेठ पुणे येथे असणार आहे आणि दिनांक 20 आणि 21 दोन्ही दिवशी मुक्काम पुणे येथेच असणार आहे. त्यानंतर दिनांक 22 जून रोजी रविवारी सकाळी पालखी पुणे येथून निघणार आहे आणि रात्रीचा मुक्काम सासवड येथे असणार आहे. 22 आणि 23 या दोन रोजी मुक्काम हा सासवड येथेच असणार आहे. त्यानंतर दिनांक 24 वार मंगळवार रोजी सकाळी पालखी सासवड येथून निघणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा जेजुरी येथे असणार आहे. त्यानंतर दिनांक 25 आणि वार बुधवार रोजी सकाळी पालखी जेजुरी येथून निघून रात्रीचा मुक्काम वाल्हे येथे असणार आहे आणि पालखी 26 जून रोजी सकाळी वाल्हे येथून निघणार आहे आणि दुपारी श्रींचे निरास्नान होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम लोणंद येथे असणार आहे. त्यानंतर 27 जून रोजी सकाळी पालखी लोणंद येथून निघून चांदोबाचा लिंब येथे पहिले उभे रिंगण होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा तरडगाव येथे असणार आहे. त्यानंतर 28 जून रोजी पालखी सकाळी तरडगाव येथून निघणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा फलटण येथे असणार आहे. त्यानंतर 29 जून रोजी सकाळी पालखी फलटण येथून निघणार आहे आणि रात्रीचा मुक्काम बरड येथे असणार आहे. तर त्यानंतर 30 जूनला पालखी सकाळी बरड येथून निघून रात्रीचा मुक्काम नातेपुते येथे असणार आहे. त्यानंतर 1 जुलैला सकाळी पालखी नातेपुते येथून निघणार आणि पुरंदरवडे येथे पहिले गोल रिंगण होणार आहे आणि त्यानंतर रात्रीचा मुक्काम हा माळशिरस येथे असणार आहे. आणि 2 जुलैला सकाळी पालखी माळशिरस येथून निघून खुडूस फाटा येथे दुसरे गोल रिंगण होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम वेळापूर येथे असणार आहे. त्यानंतर दिनांक 3 जुलै रोजी पालखी सकाळी वेळापूर येथून निघून ठाकरबुवाची समाधी येथे तिसरे गोल रिंगण होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा भंडी शेगाव येथे असणार आहे. आणि दिनांक 4 जुलै रोजी पालखी भंडी शेगाव येथून निघणार आहे आणि बाजीरावची विहीर येथे दुसरे उभे रिंगण व चौथे गोल रिंगण असे होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा वाखरी येथे असणार आहे. आणि त्यानंतर दिनांक 5 जुलै रोजी पालखी वाखरी इथून निघून पादुकाजवळ आरती व उभे तिसरे रिंगण होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा पंढरपूरमध्येच असणार आहे. त्यानंतर मुक्काम हा 4 दिवस पंढरपूरमध्येच असणार आहे आणि नंतर परतीचा प्रवास सुरू होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी.